कोल्हापूर लोकसभा मतदारसंघावर भाजपचा दावा. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघावर भाजप दावा करण्याची दाट शक्यता आहे. हिवाळी अधिवेशनादरम्यान नागपूर येथे झालेल्या पक्षाच्या बैठकीमध्ये प्रमुख पदाधिकाऱ्यांनी याविषयी प्रदेशाध्यक्ष बावनकुळे यांच्याकडे आग्रह धरल्याचे सूत्रांनी सांगितले. राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीत भाजप तीस जागा लढवण्याचे नियोजन करत आहे. यासाठी शिवसेना आणि राष्ट्रवादी अजित पवार गट यांच्याकडील काही जागा भाजप लढवणार आहे. कोल्हापूर लोकसभा मतदारसंघ सध्या शिवसेना शिंदे गटाकडे आहे. ही जागा भाजप कमळ चिन्हावर लढवण्याच्या तयारीत आहे. गेल्या अडीच तीन वर्षापासून यासाठीचे प्रयत्न सुरू आहेत. यामध्ये विधानसभा निहाय बूथ रचना करणे, राज्य आणि केंद्राच्या नियोजनाचे लाभार्थी निश्चित करून त्यांच्याशी संपर्क करणे, विविध माध्यमातून समाजातील सर्व घटकांना संपर्क ठेवणे हे काम युद्ध पातळीवर सुरू आहे. जिल्ह्यातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेतल्यास खासदार धनंजय महाडिक, समरजित सिंग घाटगे, चंदगड विधानसभा मतदारसंघातील शिवाजी गावडे, जिल्हाध्यक्ष राहुल देसाई यांनी आपापल्या भागामध्ये पक्ष बांधणी केली आहे. उत्तर विधानसभा मतदारसंघातही भाजपचा मतदार वाढल्याचे पोटनिवडणुकीत दिसले. त्यामुळे कार्यकर्त्यांनी लोकसभा मतदारसंघावर दावा करण्यास सुरुवात केली आहे. महिन्याभरात याबाबतचे चित्र स्पष्ट होईल असे पक्षातील पदाधिकारी सांगतात. कोल्हापूर विमानतळाच्या विस्तारीकरणासाठी केंद्र सरकारने भरघोस निधी उपलब्ध करून दिला आहे. लवकरच विस्तारित विमानतळ सुरू होईल. थेट पाईपलाईन योजनेसाठीही केंद्राचा निधी उपलब्ध झाला आहे. रेल्वे स्टेशनचे नूतनीकरण सुरू आहे. लोकसभा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून विकास कामांना प्राधान्य दिलं जात आहे.
मी शर्वरी. सबस्क्राईब करा तिचा जागर न्यूज, शेजारी दिलेलं बेल आयकॉन म्हणजे घंटी दाबा, जेणेकरून तुम्हाला आमच्या साऱ्या अपडेट्स येत राहतील.